परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
श्रीगोंदा तालुक्याच्या पारगाव येथील श्री सुद्रिकेश्वर महाराज मंदिरात चोरी झाली आहे. यामध्ये 30 लाखांचं 50 किलो चांदीचं सिंहासन चोरीला गेलंय. सोमवारी 12 फेब्रुवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी देवाचे सुमारे 50 किलो अंदाजे 30 लाख रुपयांचे चांदीचं सिंहासन चोरून नेलंय. चोरट्यांनी मुख्य दरवाजा कटावणीच्या साह्यानं तोडून मंदिरात प्रवेश केला. तर या घटनेचं चित्रीकरण मंदिरामध्ये असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. श्रीगोंदा येथील प्रसिद्ध व्यापारी कुटुंबासह दर्शनासाठी आले असता त्यांना पहाटे 5:30 वाजता दरवाजाचा कडी कोयंडा तुटलेला दिसला. त्यांनी मंदिराचे पुजारी प्रवीण रमेश धुमाळ यांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. पुजारी धुमाळ यांनी मंदिराकडे धाव घेत मंदिरात जाऊन पाहणी केली असता मंदिरात चोरी झालीय असं त्यांच्या निदर्शनास आलं. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील तात्काळ मंदिराकडे धाव घेतली. तर उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे हे देखील घटनास्थळी पोहोचले. श्वान पथक, ठसेतज्ञ पथकाला पाचारण केलं गेलं. तर घटनास्थळी अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, बेलवंडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष भंडारे, उपनिरीक्षक समीर अभंग यांनी धाव घेत परिसरातील CCTV तपासात तांत्रिक माहिती संकलन करत तपास सुरू केला. आरोपी लवकरच जेरबंद केले जातील अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
12 फेब्रुवारी रोजी सुद्रिकेश्वर मंदिराचे पुजारी प्रवीण धुमाळ यांनी फिर्याद दिलेली आहे की सुद्रिकेश्वर मंदिरातील चांदी चोरीस गेलेली आहे. त्यानुसार पोलीस स्टेशनला 457 380 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासांतर्गत सिद्धेश्वर मंदिरातील CC footage बघण्यात आले. CC फुटेजमधील रात्री 12 ते 12 12:30 दरम्यान चोरी झालेली दिसून येत आहे. आरोपींचे फुटेज मिळालेले आहेत. त्या आरोपी शोधकामी आमची पोलीस स्टेशनची 2 पथकं आणि LCPचे 2 पथकं असे रवाना केलेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री खैरे साहेब, उप पोलीस अधिकारी वाकार साहेब यांच्या मार्गदर्शनाने तपास सुरू आहे. तपास लवकरात लवकर आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
आणि चांदीचं 40 किलोचं जे सिंहासन बनवलेलं होतं सुद्रिकेश्वर महाराजांच्या आसनासाठी, तर ते प्रभावळीचं आणि आसनाचं सर्व 40 किलोचं चांदीचं ऐवज चोरट्यांनी काढून नेला होता. आणि मग त्यानंतर डिपार्टमेंट आलं. डिपार्टमेंट आल्यानंतर त्यांनी सर्व खात्यांना इमिजिएट इन्फॉर्म केलं. स्वतः PI Dnyaneshwar Bhosale साहेब हेही या ठिकाणी त्वरित उपस्थित झाले आणि त्यानंतर त्यांनी सन्माननीय DYSP Wakhare साहेबांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर वाखारे साहेबही त्वरित या ठिकाणी उपस्थित झाले. डिपार्टमेंटने सर्वतोपरी श्वान पथकाला कॉन्टॅक्ट करून श्वान पथकही बोलवलं. श्वान पथक आल्यानंतर नागरिकांनी सहकार्य करून श्वान पथकाच्या कार्यामध्ये अत्यंत सहकार्य केलं. डिपार्टमेंट निश्चितच त्यांच्या पद्धतीने प्रयत्नशील आहेत. डिपार्टमेंटचे PI स्वतः भोसले साहेबांनी आम्हाला सकाळीच आश्वस्त केलेलं आहे की होता होईल तेवढा लवकरात लवकर आम्ही आरोपींना शोधून या ठिकाणी निश्चित पकडून आणू.
रात्री आमच्या गावचं आराध्य दैवत, कुलदैवत, ग्रामदैवत, सर्व जिल्ह्याचं श्रद्धास्थान असणारं ह्या सुद्रिकेश्वर महाराजाचं रात्री अज्ञात व्यक्तींनी 12:15च्या दरम्यान देवाचं सिंहासन, चांदीचं सिंहासन 40 किलोच्या दरम्यान असणारं सिंहासन चोरीला गेल्यामुळं आमच्या गावाच्या सर्व गावाला दुःख आणि अति तीव्र भावना आहेत. तरी प्रशासनाने या सर्व गोष्टीचा लवकरात लवकर शोध लावावा. आमच्या गावाने आज सर्वांनी स्वयंस्फूर्तीने सर्व कामं, दुकानं, व्यवसाय सर्व बंद ठेवून 2000 लोक जवळपास आज या मंदिराच्या परिसरात उभे आहेत आणि सगळ्यांना एक हळहळ लागलेली, तरी सर्व प्रशासनाने लवकरात लवकर याची चौकशी करून आमच्या ह्या गावाच्या सर्व तीव्र भावना आहेत त्या सर्वांना न्याय मिळवून द्यावा.
श्री सुद्रिकेश्वर महाराज मंदिरामध्ये चोरी झाल्याची माहिती ग्रामस्थांना समजताच ग्रामस्थांनी गाव बंद ठेवत निषेध सभा घेतली. या सभेमध्ये ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या असल्याचं सांगत चोरट्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यांना अटक करावी अशी एकमुखी मागणी केली गेली. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.